नमस्कार मित्रांनो, गेल्या काही दिवसांमध्ये बरेच मराठी कलाकार लग्नबंधनात अडकताना दिसले, तर काही कलाकार आपल्या प्रेमाची कबुली देताना दिसले. आणि अशातच आता अजून एका मराठी अभिनेत्याने आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. चला तर मग बघूया हा कोण आहे अभिनेता ते. मित्रांनो, झी युवा वाहिनीवरील फ्रेशर्स या मालिकेमधून घराघरामध्ये लोकप्रिय झालेला तसेच मुलगी झाली हो या मालिकामध्ये सुद्धा काम केलेला एक मराठी प्रसिद्ध अभिनेता सिद्धार्थ खिरीद याने एक पोस्ट शेअर करत आपल्या प्रेमाची कबुली दिली आहे. मित्रांनो, सिद्धार्थ खिरीद याने आपल्या सोशल मीडिया अकाउंटवर त्याच्या गर्लफ्रेंडसोबतचा एक पाठमोरा फोटो शेअर करत आपल्या चाहत्यांना एक गुड न्यूज दिली आहे. आणि या फोटोला कॅप्शन देत त्यांना असं लिहिलेलं आहे की हे वर्ष दोन हजार चोवीस फक्त संपत नाही आहे, माझ्या आयुष्याचा सिंगल अध्यायसुद्धा संपत आहे. हॅशटॅग सिंगल एंडिंग एरा असं कॅप्शन सिद्धार्थने या फोटोला दिलेलं आहे. पण सिद्धार्थची ही गर्लफ्रेंड आहे तरी कोण असा प्रश्न आता त्याला विचारला जात आहे. दरम्यान त्याच्या या बातमीवर मराठी सेलिब्रिटींनी त्याचं अभिनंदन केलेलं आहे. ही मिस्ट्री गर्ल नेमकी आहे तरी कोण याबद्दल जाणून घेण्यासाठी ते देखील उत्सुक असलेले दिसत आहेत. मित्रांनो, सिद्धार्थने मुलगी झाली हो, जाऊबाई जोरात, हृदयी प्रीत जागते यांसारख्या लोकप्रिय मालिकांमध्ये काम केलेलं आहे. एकंदरीत सिद्धार्थ हा कोणाला डेट करत आहे हे जाणून घेण्यासाठी त्याचे चाहते देखील उत्सुक आहेत. त्याची ही मिस्ट्री गर्ल आहे तरी कोण आणि तो कधी जाहीर करणार याच्याकडे आता सर्वांचेच लक्ष वेधले आहे.